नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav, बारा लाख मराठी तरुणांना उद्योजक बनवण्याचं ध्येय प्राप्त करत आलेला माणूस आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात सर्वात जास्त रिसर्च करून वेगवेगळ्या अँगलची, वेगवेगळ्या विषयांची पुस्तकं लिहिण्यामध्ये आपण सातत्यानं काम करत असतो. गेली सहा वर्षे आपलं एका नवीन पुस्तकावर काम चालू होतं. या पुस्तकाचा विषय होता छत्रपती शिकाव शिवाजी महाराजांना शिकवला गेलेला अभ्यासक्रम आणि हा अभ्यासक्रम आपण शोधला. जवळपास अडतीस विषय होते आणि त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांची आई राजमाता जिजाऊ आणि त्यांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी दिलेली पदवी म्हणजे सनय ही पदवी आहे. सनय म्हणजे शहाणपण आणि हे शहाणपण म्हणजे शाश्वत शहाणपण आहे. आणि या सनय पदवीसाठी जे छत्रपती शिवाजी महाराजांना अडतीस विषय शिकवले गेले त्या अडतीस विषयाच्या अनुषंगाने हा हे पुस्तक तयार केलेलं आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये आपण शिवाजी महाराजांना त्या काळी शिकवलेले अडतीस विषयांचा जो अभ्यासक्रम आहे त्याचं छानपैकी आजच्या काळातील मुलांना स्पष्ट, सुसंबंध आणि सहज अवलोकन करता येईल, वाचता येईल, लक्षात ठेवता येईल अशा प्रकारचं आपण त्या विषयांची मांडणी केलेली आहे, त्याची धाटणी केलेली आहे, त्याचं वर्गीकरण केलेलं आहे आणि त्यानंतर हे पुस्तक आपण तयार केलेलं आहे. तर या अडतीस विषयांमध्ये शिवाजी महाराजांना अकरा बौद्धिक विषय शिकवले गेलेले आहेत. त्याच्यानंतर चौदा फिजिकल फिटनेस म्हणजे शारीरिक फिटनेस कशी असावी याच्याबद्दलचे विषय आहेत. त्याच्यानंतर पाच विषय हे त्यांचे युद्धविषयक आहेत की युद्ध कसं करायचं, युद्ध कसं टाळायचं, युद्ध कसं जिंकायचं, कमी वेळ, कमी माणसं, निसर्ग, अंधार, रात्र, नक्षत्र, उजेड, प्रकाश, हवा या सगळ्यांचा ताळमेळ साधत इतिहास, भूगोल याचा अभ्यास करून युद्ध कसं करायचं आणि कसं इतिहास बदलायचा, हरणारी युद्ध विजयात कशी आणायची आणि जिथे शक्यताच नाही आहे युद्ध जिंकण्याची ते सुद्धा युद्ध कशी जिंकायची, हे सगळे ज्या रणनीती येतं, आर्ट ऑफ वॉर आपण त्याला म्हणू, ते पाच विषय आहेत. दोन विषय मानसशास्त्र विषय आहेत, दोन विषय त्यांचे परीक्षण विषय आहेत आणि चार त्यांचे धार्मिक विषय आहेत, ज्याच्यामध्ये वेदशास्त्र, पुराण आणि समस्त शास्त्र आहेत. असं अडतीस विषयांवरचं एका उत्तुंग विषयाच्या संबंधातलं असलेलं हे पुस्तक नक्कीच प्रत्येक पालकांनी, विद्यार्थ्यांनी वाचलं पाहिजे. प्रत्येक शिक्षण संस्था चालकांनी आपल्या शिक्षकांना हे पुस्तक दिलं पाहिजे आणि या शिक्षकांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या वर्गामध्ये हा अभ्यासक्रम शिकवला पाहिजे, जेणेकरून एकविसाव्या शतकातील नवे शिवबा घडवण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि एक चारित्र्यसंपन्न, निर्व्यसनी, निरोगी आणि समाज उपयोगी असा युवक घडवणे, राष्ट्रप्रेमी युवक घडवणे याच्यासाठी या अभ्यासक्रमाची नितांत गरज आहे. आम्ही हे पुस्तक मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषेमध्ये लॉन्च केलेलं आहे. आपल्याला ज्या ज्या प्रकारे संयुक्तिक वाटेल त्या त्या प्रकारे आपण आमच्याशी संपर्क करून खाली कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तिथे संपर्क करून आपल्याला जेवढ्या काही प्रती लागतील त्या आपण जरूर घ्याव्या. लग्न, वाढदिवस, बारशे, गृहपूजन, भूमिपूजन असे जे काही आपल्या आयुष्यातील मंगल प्रसंग असतात, अशा वेळी आपण एकमेकाला हे पुस्तक वाटून अख्खा समाज, संपूर्ण समाज, संपूर्ण राष्ट्र सनय करण्यासाठी प्रयत्न करूया आणि शिवाजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत नेऊया. आणि म्हणूनच आम्ही संकल्प केलेला आहे की एक वर्षामध्ये एक कोटी तरुणांपर्यंत हे सनय पुस्तक पोचवायचं, हा ग्रंथ पोचवायचा आणि अख्खा महाराष्ट्र सनय करायचा. आणि पुढच्या टप्प्यात आपण हिंदी इंग्लिशमध्ये हे पुस्तक जे आणलेले आहे त्याच्या माध्यमातून जग सनय करण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.